2013 साली Los Angeles मधील एका हॉटेलच्या पाण्याच्या टाकीतून 21 वर्षाच्या एका मुलीचा मृतदेह सापडतो. पोलीस जेव्हा तिचा CCTV video जाहीर करतात, तेव्हा संपूर्ण जग हादरून जातं. लिफ्टमध्ये घाबरलेली एक मुलगी, कोणाशी तरी बोलत असल्यासारखी हालचाल, पण कॅमेरात तिच्याशिवाय एकही माणूस नाही. ही हत्या होती, अपघात होता की काहीतरी अजून भयानक? आज आपण जाणून घेणार आहोत Elisa Lam, एक अशी मिस्ट्री जी आजही जगाला झोप येऊ देत नाही. Elisa Lam ही कॅनडामधील व्हॅन्कावर शहरातील राहणारी होती. वय फक्त 21 वर्षे. ती एक स्टुडंट होती, ब्लॉगर होती आणि ट्रॅव्हल करायला आवडत होतं. 2013मध्ये ती एकटीच USA टूरला निघाली होती. San Diego, Los Angeles, Santa Cruz असा तिचा मिस्ट्री टूर चालू होता. एलिसाला बिपोलर डिसऑर्डर हा मानसिक आजार होता. कधी ती खूप आनंदी तर कधी खूप कन्फ्युज्ड व्हायची. तरी सुद्धा ती रोज आपल्या आईवडिलांशी फोनवर बोलायची. एलिसा जेव्हा लॉस एंजलिसला पोहोचली, तेव्हा तिने राहण्यासाठी निवडलं सेसिल हॉटेल. हे हॉटेल आधीपासूनच खूप प्रसिद्ध होतं. इथे अनेक आत्महत्या झाल्या होत्या, सिरियल किलर्स राहिले होते, ड्रग ॲडिक्ट्सचे मृत्यू झाले होते. एकेकाळी तर लोक सेसिल हॉटेलला डेथ हॉटेल म्हणून ओळखू लागले होते. 26 January 2013 रोजी एलिसाने याच हॉटेलमध्ये चेक इन केलं. 31 January 2013 रोजी एलिसाने आपल्या आईवडिलांशी शेवटचं बोलणं केलं आणि त्याच दिवशी सेसिल हॉटेलमधून अचानक गायब झाली. रूम तपासण्यात आली, सगळं सामान होतं, पण एलिसा नव्हती. पोलीस सर्च सुरू झाला, पूर्ण हॉटेल तपासलं गेलं, पण एलिसा कुठेच सापडली नाही. काही दिवसांनी पोलिसांनी एक CCTV video public केला. हा व्हिडिओ लिफ्टमधला होता. व्हिडिओमध्ये दिसत होतं, एलिसा लिफ्टमध्ये येते, बाहेर डोकावते, कोणी दिसत नसतानाही कुणाशी तरी बोलते, लिफ्टचं बटन वेड्यासारखी दाबते, कधी लपते तर कधी घाबरते. पण सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे पण त्या व्हिडिओमध्ये तिच्याशिवाय कोणताच दुसरा माणूस दिसत नाही. हाच व्हिडिओ पाहून लोक म्हणू लागले, एलिसा एकटी नव्हती. एलिसा गायब झाल्यानंतर काही दिवसांनी हॉटेलमधील लोकांनी तक्रार करायला सुरुवात केली. पाणी काळं येतं, पाण्याला विचित्र वास येतो, पाणी प्यायला खराब लागतंय. सगळ्यांना वाटलं हा प्लंबिंगचा प्रश्न आहे. पण पुढे जे सापडणार होतं ते पूर्ण जगाचं रक्त गोठवणार होतं. 19 February 2013 रोजी हॉटेलचा एक कामगार छतावर गेला. त्याने वरच्या वॉटर टँकचं झाकण उघडलं आणि आत एलिसा लॅमचा मृतदेह पाण्यात तरंगताना सापडला.
ती टाकी छतावर होती, 10 फूट उंच होती, झाकण जड लोखंडाचं होतं. मग प्रश्न उभा राहिला, ती तिथे पोहोचली कशी? पोलिसांनी जाहीर केलं, एलिसाचा मृत्यू ऍक्सिडेंटली ड्राउनिंगमुळे झाला. तिला बिपोलर डिसऑर्डर होता, ती कन्फ्यूज झाली आणि चुकून पाण्याच्या टाकीत पडली. पण लोकांनी प्रश्न उपस्थित केले, सर्चमध्ये ती सापडली का नाही? टाकीचं झाकण उघडलं कसं? आणि CCTV मध्ये ती कोणाशी बोलत होती? आज ही लोक दोन गटात विभागले गेले आहेत. एक म्हणतो ऍक्सिडेंट, तर दुसरा म्हणतो मर्डर. इलिसाच्या आई वडिलांसाठी ही फक्त मिस्ट्री नाही, ती त्यांची मुलगी होती. आणि आज इतकी वर्ष झालीत, पण आजही त्यांना एकच प्रश्न सतावतोय, आमच्या मुलीचं शेवटी काय झालं? तुमच्या मते हा अपघात होता की कोणीतरी सत्य लपवलंय? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि अशा रिअल मिस्ट्रीज रोज पाहायच्या असतील तर the secret कथाला सबस्क्राईब करायला विसरू नका.